आज काही व्हिडिओ नाही काढला सकाळपासून. त्याला म्हणलं एखादा व्हिडिओ बनवावा. आज जरा आराम केला मी. काय झाले, काय म्हणते ते श्रद्धा अंधश्रद्धा काय का असताना पण शंभर टक्के आमोशा पौर्णिमा आली की त्रास आहे जरा जास्तच जाणवतोय, त्रास जास्तच होतोय. काय होतंय काय नाही ते ते बी काय समजत नाही. नुसतं असं कोंबड्या पिळल्यासारखंच होतंय नुसतं अंगण हिन तीन लय त्रास होतोय. आणि ते आपापा ती देवाची दुरी मी ही केली होती ना, देवाची दुरी बांधली होती ना, ती पण काल हे केली. म्हणजे असं सुरक्षा कवचच काय असं ठेवू बी वाटणार आणि काहीच नाही अंगावरती, असं झालेलं आहे. काय सांगायचं, लय येड्यावानी झाले. मग त्यात काय झालं, जेवण करायचं सुद्धा जुलमाव येते. जेवण करायचं जेवण करायला लागलं तर हे आकाळ दुखते ते चावून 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 घास चावून चावून जेवण करायचं सुद्धा जुलमावरती जेवण करावं वाटते. बळबळ किती दोन अडीच तीन वाजता कोबू सासूबाईंच्या इकडं आणला होता मी कोबू आणि काय ते केलं तर वालाची शेंग. बळबळ अर्ध तीन कोड्या भाकरी खाल्ली खाल्लेली तर जी पडली तशीच झोप लागून गेली. तर मला तर पहिली गोष्ट व्हिडिओ काढायला तर माझी हीच नव्हती बरं का, आपली बसली होती. पण काय करमना पण झाले असं वातावरण, एकतर वातावरण बी असं पडले पावसाचं, ह्याचं ऊनच नाही अजिबात, नुसतं आबाळ येते नुसतं आबाळ येते. आणि काही गोष्टी कसं असतं वेळेवरती बोललेल्या कधी पण चांगलं असतं. काय लोक आहे ना विनाकारण त्रास द्यायचं काम करत असते, त्रास देते तो विनाकारण. एखाद्या म्हणजे ते म्हणतात का नाही, घरच्यांनी बी पेडलं बाहेरच्यांनी बी पेडलं आणि सगळ्यांनीच पेडलं, जगू काय दे नाही कुणीच नीटनाटकं असं झालेलं आहे. आता काल कुठल्या ताई रात्री त्या ताईनं मला कमेंट केली होती बरं का एक, परत काय मला ती कमेंटच दिसली नाही. मग त्यांनी तिकडं डिलेट मारली का काय केली ही मला माहीत नाही बरं का, कारण मी बघितली पण मला काय ती कमेंट दिसली नाही. त्या ताईंचं असं म्हणणं होतं की म्हणजे भाऊजाईच्या जीवावर थोरल्या बहिणीनं बंगला बांधल्यानंतर ना मला पण त्या बंगला बांधायला सांगत होते की थोरल्या बहिणीनं बंगला बांधलाय म्हणलं तू पण बांध, म्हणजे मी भाऊजाईच्या जीवावर. कुणाच्या जीवावरती घरदारं बांधायची जर झाली असते ना तर तिनं आहे ना एवढा मोठा आता म्हणजे तिनं जे एवढं घरदार केलं ना त्यापेक्षा अजून मोठं केलं असतं. मुलबक पैसा जर कुणाच्या नावावर कमावला असता किंवा भेटला असता किंवा कुणाचं नाव लय ब्रँडेज असतं ना ब्रँड, तर तिनं आहे ना अजून बी लय मोठं सात तळाची माडी बांधली असती. आणि तिच्या ह्याच्या आहे ना स तिनं सात तळाची बांधली असती तर मी चौदा ताळी मा माडी बांधली असती कुणाच्या नावावरती.
माहिती आहे का? आता किती वर्ष तुम्ही मला बघताय यूट्यूबवरती, दोन तीन वर्ष होऊन गेलं यूट्यूबवरती आलेली. लय मुलबग जर मला पैसा पाणी जर येत असतं ना तर मी माझ्या घराची सोय नसते का केली, घरदार मी माझं नसतं का चांगलं केलं. अहो माझ्या ह्या घराची भिताड ही फुगलेली आहे, ते कधी पडतील आणि कधी अपघात होईल ही पण सांगता यायचं नाही, माहिती आहे का? पण आम्ही दुःखी मिळवून सुखी खाणारे माणसं आहे, दुःखी मिळवून सुखी खाणारे माणसं आहे. जर चार पैसे आमच्याकडे असले तरच आम्ही असले कामं करू शकतो, किंवा आमच्याकडे जर चार पैसे नसतील ना तर आम्ही ह्या कामाला हात पण नाही घालू शकत, माहिती आहे का? आता राहिला विषय त्या बहिणीनं तिचं घरदार बांधला, तिनं बंगला बांधलेला, तिनं तिच्या कष्टातून किती पाडलेला बांधलाय किती नाही बांधला ही तिची तिला माहिती आहे, माहिती आहे का? तिनं कितीतरी कितीतरी असं गट काढलं, कितीतरी लोन काढलेलं आहे, तर कितीतरी ती कर्ज फिरती अजून पण. कारण की ज्या टायमाला मी तिचं माझं हे बोलणं होत होतं ना, ज्या टायमाला तिनं स्लॅब स्लॅबला तिचं स्लॅब टाकलं ना, त्या स्लॅब टाकायच्या टायमाला मी तिथं होती तिच्या तिथं, माहिती आहे का? तिने कितीतरी बचत म्हणजे असं लोन घेतलेलं आहे, लोन घेतलेलं आहे, परत तिचं काय दागदागिना असेल त्याच्यावरती तिनं गोल्ड लोन केलेलं आहे, त्यावेळेस तिनं ते पैसा जमा करून ती स्लॅब टाकलेला आहे आणि तिच्या लेकरा बाळाला तिनं ती घर बांधलेलं आहे. माझ्या तर अजून ह्या बत्तीस दातातून किंवा माझ्या पण जिबली तिथनं मी अजून एकदा पण म्हणलं नाही की ही आपलं त्यात मेहनत आहे ना आपली, कारण की तिनं तिच्या कष्टावर बांधलेलं आहे. तिच्या तिला किती कष्ट करावं लागलं आणि किती कष्ट करावं नाही लागलं ते तिच्या जीवाला माहिती आहे. त्या दोघा नवरा बायकोच्या माहिती जीवाला की त्यांनी किती कष्ट उभा केलं ते बंगला उभा करायला आणि किती कष्ट नाही केलं ही पण तिच्या जीवाला माहिती आहे, माहिती आहे का? उगा ते कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक माणसाने कष्ट केलेलं हे जे आहे त्याला माहिती असतं. प्रत्येक माणूस एवढ्या जर सहजासहजी ह्या सगळ्या गोष्टी जर होणाऱ्या असत्या ना तर माणूस आदू झाला नसता, माहिती आहे का? कष्ट काम कष्ट करून किंवा राहिला विषय आता सोशल मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमामधून आपण चार रुपये कमवत असतो, तिचं आपल्या घरपरपंचाला आपण घालत असतो. तसंच तिने बी काही गोष्टी केल्या. तर सोशल मीडियावर चालवणं पण काही एवढं सोपं नाही. चार जणांची चार तोंड असतात, कुणीही बोलतं, कुणी ती बोलतं, कुणी ती बोलतं, कुणी ती बोलतं. मग सगळ्यांना पाठीशी सगळ्यांना पाठीमागं टाकून ते सोशल मीडियावरती सुद्धा काम करायचं. कुणी काही पण बोलतं, जे तोंडाला येईल ते बोलतं. सगळ्या गोष्टी सहन करायच्या, कारण का आपण गरीब आहे. कारण की एखाद्या गरीब गरिबाला जीवनात प्रगती करायची किंवा गरिबाला जीवनात पुढं जायचा अधिकार नाही. कारण की एखादा गरीब जर पुढं गेला तर त्याला आहे ना कसं टॉर्चर करायचं, कसं टॉर्चर नाही करायचं हे अनेक लोकांच्या हातात असतं, माहिती आहे का? एखादा गरीब आणि श्रीमंत नाही का नाही करोडाने रुपये, आता हे मोठं मोठं एवढं पिक्चर काढते, त्यात हे पुष्पा टू निघाला, पुष्पा एक निघाला, कितीतरी असे पिक्चर निघाले, त्या पिक्चर करोडो रुपये खर्च करून करोडो रुपये त्यांची इन्कम होते आणि त्याला इन्कम करून देणारे आपल्यासारखेच काही लोक असते ती. आपणच त्यांना वरती फॉर्मवरती आणतो, त्यांचे पिक्चरचे पिक्चर बघतो, त्यांचं प्रमोशन काय त्यांचं पिक्चरचं डिमांड वाढतं, त्यामुळं त्यांचं एवढं पैसे कमवतं. मग त्यांना लोक ते त्यांना नाही ते काय बोलणार, त्यांना अजिबात काय बोलणार नाही ते, काय नाही ते, कारण की ती असताना श्रीमंत आहे ते त्यांची हे करणार. पण एखादा एखादा माणूस जर जीवनात जर पुढं जात असेल किंवा ती पुढं जर गेला, आपल्यासारखा गरीब जर माणूस पुढं जर चालला जीवनात, तर मग हे आपलीच आपल्याला मागं खेचण्याचा प्रयत्न करते ती, नावं ठेवू ठेवू नावं ठेवू ठेवू. आता तिने तिच्या जीवनातली प्रगती केल्या तर तिच्या तिला माहिती, तिला किती कष्ट लागले किती कष्ट नाही लागले ते तिच्या जीवाला माहिती. खाणं पिणं बंद ठेवून काय गोष्टी आहे ना, कसं असतं माहिती आहे का, सगळ्या गोष्टी असं ते जे सहन करताना त्यालाच माहिती असतं. ही बोलणाऱ्याची चार तोंड असते ती. तसंच आता मला पण तिच्या नावावरती बंगला उभा करायला सांगितलेला आहे, तर मला आता तिच्या नावावर जर बंगला उभा करायचा असताना मी कधीच केला असता माहिती आहे का. तिच्या नावावरती तर एवढं करोडांनी प्रॉपर्टी येत असते किंवा करोडांनी रुपये येत असतं, लाखाने रुपये जर येत असतं ना यूट्यूबवरती, तर मी सुद्धा माझ्या असं पडक्या धडक्या घरात मी राहिली नसती. मी सुद्धा मोठा ठीक आहे, मी मान मान्य करते, माझ्याच्यानं जरी बंगला नसताना बांधणं झालं तर मी माझ्या घराची तरी हे केलं असतं, घरदार तरी माझं चांगलं केलं असतं मी, माहिती आहे का. पण तसंच आता मी माझ्या घराचं बी काम चालू, म्हणजे माझ्या घराचं काम कसं चालू करणार आहे, मी काय असं पूर्ण घर पाडून नाही काम करणार, फक्त जे आवश्यक म्हणजे ज्याची गरज आहे तीच. कारण की माझी ही भिंत फुगलेली आहे ती तुम्हाला दाखवते, तुम्हाला दाखवलेली आहे मी अनेक वेळा. ही जी माझी मागली जी भिंत आहे ना, काय होतं, ही शेजार धर्म शेजार धर्म हे कधी कुणाला म्हणजे कुणाला चांगला असतो कुणाला वाईट असतं, काय सांगायचं. पण आता आपण जास्त कुणाला बोलू शकत नाही, त्यांची गुरं ढोरं हे असते ते, त्यामुळं तुम्हाला सांगते त्यांचं खाणं पिणं खत माती परत त्यांनी असं गुरांनी लघवी हे केलं ते सगळं भिंत अशी आहे ना फुगलेली आहे. त्या भिंतामुळं असं भिंतीतनं घरातनं पाणी येतं, परत ते धोकादायक आहे. त्यासाठी मला आम्हाला ते भिंतीचं काम करून घ्यायचं आहे. ती खिडकी खिडकीसुद्धा फोडलेली आहे माहिती आहे का, लेकरांनी खिडकीसुद्धा असं खेळता खेळता फोडलेलं आहे, तिथं मी कागद लावलेलं आहे, तरी पण आपण म्हणतो जाऊ द्या मरू द्या. आता राहिले मी एखाद्या माझ्या डागावरती गोल्ड लोन करेन, म्हणजे मी माझ्या डागावरती गोल्ड लोन करेन, नवऱ्याचे चार रुपये नवऱ्यानं माझ्या बिशी लावलेली आहे, त्या नवऱ्याची माझ्या बिशी आल्यानंतरनं म्हणजे आता आम्ही हे सगळं संक्रांती ती झाल्यावर सगळं पूर्ण झाल्यानंतरनं सगळ्यातनं बाहेर निघाल्यानंतर त्याच्यावर जे काय उच्चार आहे ते फिटल्यानंतरनं त्यांची जी बिशी आहे ती बिशी घेऊन आम्ही आमचं घराचं काम करून घ्यायचं आहे आम्हाला. जर आम्ही आमच्या कष्टातून जर हे घराचं काम आम्ही पूर्ण करून गेलं तर उद्या जी बोलणार आहेत ना, ही म्हणायला मोकळी झाली की बहिणीनं ब भाऊजाच्या नावावर बंगला बांधल्यानंतर ना तू पण तुझ्या ना भाऊजाच्या नावावरती घर बांधलं, तर हे तुमचं चुकीचा ग्रह आहे, तुमचा चुकीचा विचार आहे. तर कारण की आमच्या जीवाला माहिती आहे आम्ही कसं कसं पैसे कमावतोय, कसं कसं खाऊन पिऊन चार रुपये मागं पाडून आम्ही आमच्या घरपरपंचासाठी करतोय माहिती आहे का. ते जे त्याला माहिती असतं. आणखी जगाला किती सांगायचा प्रयत्न केला असणार, जगाला सुद्धा सगळं माहिती असतं, पण विनाकारण त्रास देण्याचे काम करत असतं. त्या त्या ताईंना कुठल्या कुठल्या ह्यानं कमेंट केली, कुठल्या ह्यानं कमेंट नाही केली, कुठल्या आज त्या बोलल्या त्या उद्या दुसरं बी बोलू शकते ती, बरोबर आहे का नाही. दुसरं बोलू दुसरं बोललं केलं की तिसरं बी बोलणार, म्हणजे कसं जगाच्या समाजाच्या तोंडाला नावं ठेवायला म्हणजे तोंडाला हात नाही लावायला येत, पण आपलं कष्ट किती आहे, आपण किती कुठल्या संकटातून जाऊन ते आपल्या घरपरपंचासाठी केलं हे कधी कुणी बघत नाही. पण नावं ठेवायला मात्र एक नंबर असते, ते नावं ठेवायला मात्र एक लगेच नावं ठेवणार हे करणार. मग असं बघितल्यानंतर असं केल्यानंतर डोक्यावरती टेन्शन येतं, डोक्यावरती डिप्रेशन येते, बाबा आपण एवढं कष्टातून करतोय, आपण एवढे करतोय तरी पण कसे काय लोक असे बोलू शकतात आपल्याला.
त्या बिचाऱ्यानं कमेंट बी केली, काय तिच्या मनाला सकले काय झाले काय मला नाही माहिती. ते काय कमेंट मला परत दिसली पण नाही बरं का, खरं सांगायला गेलं तर कमेंट काय मला नाही दिसली परत. पण आज त्यांनी बोलले परत अजून तेच कमेंट ते दुसऱ्यांदा बी करू शकतात. ज्यावेळेस माझ्या घराचं काम चालू होईल, ज्या टायमाला मी माझं घर बांधेन त्या टायमाला पण मला असंच बोलणार, कारण ज्या त्याचं कष्ट ज्या त्याला माहिती असतं की त्या ते कसं नसतं, कसं रुपया रुपया जमा करून आपल्या आपल्या घरपरपंचासाठी सगळं केलेलं असतं. पण इथं असंच आहे, एखादा गरीब जर माणूस पुढे जात असतो ना तर त्याला आहे ना ह्याची त्याची नावं घेऊन आहे ना कसं टॉर्चर करायचं, कसं मागं खेचण्याचा प्रयत्न करायचा, कसं मागं खेचायचं हे माहिती असतं. आता हे आता जरी मी आता त्या बहिणीचा माझा वादविवाद होत असतो का, पर्सनली वादविवाद एक गोष्ट वेगळी आली, पण तिची प्रगती झालेली ही मला बघवत नाही असं कधीच होणार नाही, किंवा माझी प्रगती झालेली तिला बघवणार नाही असं कधीच होणार नाही. एकमेकीचे चांगलं झालेलं कधी पण चांगलं आहे, तिचं चांगलं झालं मला बघवणार, माझं चांगलं झालं तिला बघवणार, काय एकमेकीवर असे ह्या इतक्यापर्यंत आम्ही एकमेकीवर कधीच जळणार नाही. राहिला विषय वैयक्तिक तिचं माझी तर भांडणं होत राहते, ती भांडणं होते ती तिची माझी पटत नाही आमच्या दोघीचं सहसा जास्त. कशावरनं पण बोलत बोलत म्हणतात तिची माझी भांडणं होते ती कुठल्याही कारणावरनं. पण असं नाही की तिनं तिनं तिचं घरदार बांधलं आहे, तिच्या जीवनामध्ये प्रगती केली म्हणून मी जळते तिच्यावर, मला कसं तरी जलन फील होती, अजिबात होत नाही. उलटं चांगलं आहे, तिनं पण लय सुख दुःख घेतलेलं आहे तर तिच्या जीवनामध्ये, तेव्हा दुःख लय सहन केलं तेव्हा तिला सुखाचा दिवस आलेला आहे. तर तसंच माझं पण काय माझ्या बी जीवनामध्ये मी म्हणत नाही की मी उघड्यावर उघड्यावर आहे म्हणून मला घरदार नाही आहे, जी काय मला आहे ही देवाने परमेश्वराने दिलेलं आहे. फक्त एवढ्याच्यातून आता कसं असतं, ज्यावेळेस नवीन घरदार हे असतं त्यावेळेस चांगलंच असतं, पण प्रत्येक गोष्टीची सर्व्हिसिंग केल्या जाते, बरोबर आहे का नाही? तसं घर आहे, त्याला कलर मारला जातो, त्याला व्यवस्थित जिथं काय होईल तिथं त्या गोष्टी केलेल्या प केल्या पण पाहिजे. तसंच आहे आता हे पण माझ्या घराचं असं काम झालेलं आहे. हे ती भिंत म्हणजे आहे नाही दिसते तुम्हाला ठळठळीत बघा, ती पूर्ण अशी भिंत फुगलेली आहे ती, असं एवढी फुगलेली आहे, त्याला सिमेंट लावलेलं आहे. मग ती जी भिंत फुगलेली आहे ना त्याच भिंतीचं मला काम करून घ्यायचं आहे. घालवायचं आम्ही रुपया रुपया जमा करून ठेवलेला सगळं पैसे घालवायचं आणि परत जर हे असे लोकं बोलले तर काय त्या काय त्यांना बोलायचं सांगा बरं. आमचं कष्ट कुठं गेलं, आम्ही कष्ट केलेलं कुठं गेलं, आम्ही एवढी मेहनत करतोय ते कुठे गेलं आमच्या घरादारासाठी. अरे कसं पण करून आमचं जे काय असेल ना आमची कुडी ते आमच्यासाठी लय भारी आहे, माहिती आहे का.